या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कागलच्या राजकीय भविष्यासाठी मतभेद बाजूला ठेवून राजेंच्या जुन्या कार्यकर्त्यांनी एकत्रित यावं असं आवाहन शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजित घाटगे यांनी केलं. अन्नपूर्णा साखर कारखान्याचे संचालक शिवसिंह घाटगे यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस अर्थात शरदचंद्र पवार गटात प्रवेश केला. या स्वागत प्रसंगी समरजित घाटगेंनी आपलं मनोगत व्यक्त केलं. समरजित घाटगे म्हणाले की प्रवेश करणारे कार्यकर्ते हे दिवंगत विक्रमसिंह राजेंचे जुने सहकारी असून ते आपल्या घरी परतले आहेत. त्यांनी माध्यमातील चर्चांकडे दुर्लक्ष करून आगामी निवडणुकांसाठी जोमानं कामाला लागण्याचं आवाहन केलं. यावेळी बाजार समितीचे माजी सभापती कृष्णात पाटील यांनी सत्ताधारी नसलेल्या राष्ट्रवादीत कार्यकर्ते सामील होत आहेत ही कागलच्या राजकारणातील नांदी असल्याचं सांगितलं. शिवसिंह घाटगे यांनी देखील राजेंच्या संघर्षाला ताकदीनं साथ देण्याचा निर्धार व्यक्त केला. या कार्यक्रमाला अमरसिंह घोरपडे, वीरकुमार पाटील, रमेश माळी, संभाजी फराकटे आदी मान्यवर उपस्थित होते. स्वागत प्राध्यापक सुनील मगदुम यांनी तर आभार एम पी पाटील यांनी मानलं. गतवैभव परत मिळवूया या भावनेनं कार्यकर्त्यांनी एकसंघ येण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं.